Commission, TCS, IBPS तर्फे घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, सरळ सेवा तसेच बँकिंग, MPSC, UPSC व इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत. त्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. आणि याच गोष्टी, हेच प्रश्न तुम्हाला क्विज स्वरूपात मिळणार आहे Telegram चॅनलवर, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. वळूया आजच्या व्हिडिओकडे, 13 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडी. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतीच भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालगाडीची चाचणी घेतली आहे, तर ती कोणती आहे? तर त्या मालगाडीचं नाव आहे रुद्रास्त्र. ठीक आहे, ह्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. बघा, रुद्रास्त्र मालगाडीची प्रमुख वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहे. 4.5 किलोमीटर लांब आहे. ठीक आहे, हा एक प्रश्न येऊ शकतो. आशिया खंडातली सर्वात लांब मालगाडी आहे, हा पण प्रश्न येऊ शकतो. आपण एक सेकंड पेन बदलून घेऊया जरा, लाल पेन, लाल पेन, लाल पेन, ये ठीक आहे. याचं इंजिन 7 इंजिन आहेत या मालगाडीला. ठीक आहे, काय नाव आहे तिचं? रुद्रास्त्र, ज्यामध्ये 2 समोर आणि प्रत्येक रॅकमध्ये 59 डब्यानंतर प्रत्येकी एक इंजिन लावलेलं आहे. प्रत्येक डब्याची क्षमता किती आहे? वहन क्षमता किती आहे? तर 72 टन आहे. बघा, जिची त्या रेल्वे गाडीची मालगाडीची रचना कशी आहे, तर 2 मानक मालगाड्या एकत्र करून बनवलेल्या 3 लांब पल्ल्याच्या रॅक जोडून ही गाडी तयार करण्यात आली आहे. ठीक आहे, तिचा वेग किती आहे? चाचणी दरम्यान वेग सरासरी 40.5 किलोमीटर पर आवर, म्हणजे प्रत्येक ताशी वेग तिचा 40-40.5 किलोमीटर प्रति तास आहे. तर याच्यावरही प्रश्न येऊ शकतो.
तर भारतातील इतर लांब ट्रेन बघूया. भारतातील सर्वात लांब प्रवासी ट्रेन कोणती आहे? तर दिब्रुगड कन्याकुमारी विवेक एक्सप्रेस ही भारतातील सर्वात लांब प्रवासी ट्रेन आहे. हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आणि सध्या सुपर वासुकी ही भारतीय रेल्वेच्या इतिहासातील सर्वात लांब आणि जड मालगाडी आहे. ही गाडी 295 डब्याची असून ती एकाच वेळी 27,000 टन कोळसा वाहून नेते. ठीक आहे, किती डब्याची? 295. आणि आपली रुद्रास्त्र किती डब्याची आहे? तर ती आहे 300, 45 डबे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 2. Unlocking a 200 billion opportunity electric vehicles in India 2025 अहवालाचे प्रकाशन कोणत्या संस्थेने केले आहे? नीती आयोग असं याचं उत्तर आहे. बघा, आपण याचे डिटेल्स बघूया. नीती आयोगाने Unlocking a 200 billion opportunity electric vehicle in India या अहवालाचे प्रकाशन केले. ठीक आहे, तर नीती आयोगानं कधी केलं ते बघा. नीती आयोग, अरे यार डॉट डॉट, याला थोडंसं बारीक करून घेऊया. चला, नीती आयोग 4 ऑगस्ट 2025 रोजी नवी दिल्लीत एका कार्यक्रमात Unlocking a 200 billion opportunity electric vehicles in India या अहवालाच्या प्रथम आवृत्तीचे अनावरण केले. ठीक आहे, 4 ऑगस्टला. तर हा अहवाल भारताच्या इलेक्ट्रिक वाहन EV संक्रमणाला गती देण्यासाठी आणि 2030 पर्यंत नवीन वाहन विक्रीस 30% EV हिस्सा मिळवण्याच्या उद्दिष्टाला समर्थन देण्यासाठी तयार करण्यात आला आहे. ठीक आहे, 2030 पर्यंत जेवढे वाहनं विकतील त्याच्यातले 30% इलेक्ट्रिक वाहन असले पाहिजे असा याचा उद्देश आहे. ठीक आहे, हा अहवाल भारतातील EV क्षेत्रातील वर्तमान स्थिती, आव्हाने आणि संधीचे विस्तृत विश्लेषण करतो. ठीक आहे, बघा या अहवालाबद्दलची काही माहिती बघा, ही महत्त्वाची माहिती आहे. नाव आहे अहवालाचा Unlocking a 200 billion opportunity electric vehicle in India. कधी प्रकाशित झाला? 4 ऑगस्ट 2025. ठिकाण कोणतं? नवी दिल्ली. उद्देश काय आहे तर बघितलं आपण, 30% वाटा याच्यामध्ये वाहनामध्ये मिळाला पाहिजे. ठीक आहे, आणि कसं करणार आहे तर यांनी 5 शहरावर फोकस करून नंतर 100 शहरामध्ये याचा ते विस्तार करणार आहे. याचे फायदे काय आहे तर इलेक्ट्रिकल व्हेकल संक्रमणाला गती देण्यासाठी, आयातीत इंधनावरील अवलंब कमी करण्यासाठी, नवीकरणीय ऊर्जेचा हिस्सा वाढवण्यासाठी आणि GHG उत्सर्जन कमी करण्यासाठी. बघा ह्यातले काही अहवालातले काही महत्त्वाचे मुद्दे बघू आपण. आता 2034 पर्यंत भारतातील इलेक्ट्रिक व्हेकल बाजारपेठ 200 अब्ज डॉलरची होऊ शकते. भारतातील पहिली इलेक्ट्रिकल व्हेकल विक्री 2016मध्ये 50,000वरून 24मध्ये 2.8 दशलक्ष डॉलर झाली. म्हणजे बघा किती मोठा फरक झाला. ठीक आहे, जागतिक EV विक्रीत 6व्या क्रमांकावर भारत. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. भारत जागतिक EV विक्रीत कितव्या क्रमांकावर आहे असा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. बाकी हे जागतिक EV विक्री 9,18,000 हे काही तुम्हाला विचारलं जाणार नाही. ठीक आहे, तर हे तर बाकीचे मुद्दे आपण बघितलेच जे महत्त्वाचे होते ते. ठीक आहे, चला पुढच्या. आता हे झालं आपल्याला या अहवालाबद्दलची जी माहिती आहे ती एवढीच आहे की कधी प्रकाशित झाला, कुठं प्रकाशित झाला, नाव काय आणि उद्देश काय. ठीक आहे, चला एवढा मुद्दा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. नांदणी येथील महादेवी हत्तीन अंबानीचे वनतारा प्राणी संग्रहालय प्रकरण राज्यात चर्चेत आहे. महाराष्ट्रात एकमेव हत्ती कॅम्प असलेले कमलापूर हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली जिल्ह्यात ते आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न. जून 2025 मध्ये केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पुढीलपैकी कोणाला 37वा पुण्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला? डॉक्टर विजय केळकर. प्रश्न क्रमांक 2 असं याचं उत्तर आहे. 37वा पुण्यभूषण पुरस्कार. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या बंदरास अरबी समुद्राची राणी असे म्हणतात? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोची. बघा, कोणत्या संस्थेने Amplifying the Global Value of Earth Observation हा अहवाल प्रसिद्ध केला? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जागतिक आर्थिक मंच. पुढचा प्रश्न, हा Amplifying the Global Value of Earth Observation, ठीक आहे, हा अहवाल आहे जागतिक आर्थिक मंच यांनी हा प्रकाशित केला. हे महत्वाचं आहे. बघा, नुकतेच निधन झालेले सत्यपाल मलिक कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? याचं उत्तर आहे राजकारण. ते जम्मू काश्मीरचे 10वे आणि शेवटचे राज्यपाल होते. 6 ऑगस्ट 2025 रोजी त्यांचं निधन झालं. ज्या दिवशीच जो 6 ऑगस्ट हा दिन 370 कलम त्याचा जम्मू काश्मीर राज्याचं हटवलं होतं, त्याच दिवशी त्यांचं पद गेलेलं होतं आणि योगायोगाने त्याच दिवशी 2025ला त्यांना मृत्यू आला. त्याच्यामुळं हा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 8, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 107वा सदस्य बनला आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मोल्दोव्हा. मोल्दोव्हा या नावाचा जो देश आहे तो आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 107वा सदस्य देश बनला आहे. पुढचा प्रश्न, बाल न्याय कायदा 2015 अंतर्गत सांकेतिक भाषेतील दुभाषी आणि अनुवादकांना यादीत समाविष्ट करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते राज्य आहे पंजाब. पर्याय क्रमांक 4 असं याचं उत्तर आहे. बाल न्याय कायदा 2015 सांकेतिक भाषेतील दुभाषी आणि अनुवादक यांना यादीत समाविष्ट करणारे भारतातील पहिले राज्य. बघा, राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळ कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आयुष मंत्रालय. ठीक आहे, इथं कन्फ्युजन होऊ शकतं, औषधी म्हटल्यावर आपल्याला आरोग्य पण आठवू शकतं. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने इंडिया इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्स सुरू केला आहे? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नीती आयोग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, RS-28 हे कोणत्या देशाने विकसित केलेले आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे? आणि याचं उत्तर आहे रशिया. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मणिपूरमध्ये आसाम रायफल्स आणि भारतीय हवाई दलाने अलीकडेच केलेल्या संयुक्त मानवतावादी मोहिमेचे नाव काय आहे? आणि याचं नाव आहे, बघा कोणी कोणी केलं, आसाम रायफल्स आणि भारतीय हवाई दलाने, महत्त्वाचं आहे बरं का. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑपरेशन सहयोग, पर्याय क्रमांक 3, ऑपरेशन सहयोग. चला पुढचा प्रश्न बघा, मोहीम आहे तर हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 14, प्रधानमंत्री मातृवंदना योजना मिशन शक्तीच्या कोणत्या उपयोजनेअंतर्गत राबविण्यात येते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सामर्थ्य.
आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, सोलार ऑर्बिटल मिशन कोणाद्वारे सुरू करण्यात आले? तर ते आले नासा आणि इसा, पर्याय क्रमांक 3. चला, याबरोबर आपला आजचा व्हिडिओ संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओत. तर तत्पूर्वी एक आठवण, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, तसेच बँकिंग, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणाऱ्या PDF स्वरूपात अगदी मोफत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करून Telegram चॅनलमध्ये जॉईन व्हा, ज्यामध्ये तुम्हाला क्विज स्वरूपात सुद्धा प्रश्न मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.